आता आता बी नियम आहे, परंतु काही आमचे लोक नियम पाळती नाही. ज्याच्या गळ्यात हात घातला त्याचाच गळा आवळी त्यात. उताला आमच्या लोकांना पाच हजाराचा बाबा पन्नास हजारावर नेऊन ठेवला. किती हजारावर? पाच हजाराचा पन्नास हजारावर. आम्ही नाही नेला, तुम्हीच तुम्हीच. वा वा बाबा एकच गाणं म्हणतो सिनेमाचं, वा वा आवाज नाही असा, वा महाराष्ट्राचा लाडका आवाज. सत्तर हजाराला पडला एक तासात. अजिबात नाही. कीर्तन ठेवायचे ना सांप्रदायिक लोकांचे ठेवायचे. पुढे जाऊन सांगू ना कीर्तन कोणाचे ठेवायचे, या मनमंदिराच्या परिवाराच्या वतीनं समस्त सांगतो, समस्त महाराष्ट्रातल्या जनतेला मी या व्यासपीठावरून सांगतो, ज्याचं आचरण शुद्ध आहे ना त्याचे कीर्तन ठेवा. तो काही म्हणू द्या, जाऊ द्या, आपण थोडं वेळ मान्य करू, थोडं बदल पाहिजे म्हणू द्या, जाऊ द्या, काही चुकीचं बोलत नाही तो, परंतु त्याचं आचरण पहा, त्याचं आचरण पहा. आता तुम्हाला सांगतो अजून एक मुद्दा आहे महत्वाचा. सध्या वारकरी शिक्षण संस्थांचा महाराष्ट्रात बाजार चालू आहे. काय चालू आहे? बाजार चालू. उठसूट कोणी संस्था टाक, उठसूट कोणी संस्था टाक, पन्नास घे, साठ घे, चाळीस घे, विद्यार्थ्याचे वाटोळ धरते, पखवादही पूर्ण करीत नाही, धडते गायन नाही आणि कीर्तन सुद्धा नाही. तुम्ही संस्थेत घाला, तुम्हाला विद्यार्थी घालायचे ना, जगाच्या पाठीवर भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये एक अशी वारकरी शिक्षण संस्था आहे, आदर्श जगाला हेवा वाटावा अशी वारकरी शिक्षण संस्था आळंदीत आहे, संत जोग महाराजांची. त्या संस्थेमध्ये शिकणाऱ्याला फी नाही आणि शिकवणाऱ्याला पगार नाही. अशा संस्थेत ज्यावेळेस विद्यार्थी घडला जातो ना, तो पाकिटाच्या मागे लागत नाही, तो फक्त जगाच्या कल्याणाचाच त्याचा ध्यास असतो. अशा संस्थेत आपण, बरं संस्थेत पोरं सुरक्षित नाही राहिले महाराज. तुम्ही रो माझ्यापेक्षा हुशार मंडळी आहे, रोज एका बाबाचं लफड आहे मोबाईलला, उठलं का बाबाचं लफड आहेच आहे, नाही बाबाचं बाईचं तरी आहेच आहे. आपला नंगाट कार्यक्रम परत नाही घेतला तरी चालेल. आपल्या लोकांना आपल्या भाषेत सांगणं काळाची गरज आहे. संप्रदायातले भंगार मंडळी यांना बहिष्कृत केलं पाहिजे. काय मत आहे? ज्याचं आचरण शुद्ध आहे, मी म्हणतो पन्नास नाही त्याला एक लाख रुपये द्या, आणि ज्याचं आचरण शुद्ध आहे तो कधी पैशाची मागणीच करत नाही, करतच नाही. म्हणून अशा संस्थेत आपण पोरांना टाकलं पाहिजे. काही काही संस्था आहेत, आता या महाराजांची संस्था एकदम सुंदर आहे, निष्काम. जे कोणी दिव्यांग व्यक्ती आहे त्यांच्या लेकरांना हे महाराज मोफत शिकवतात. ज्यांना आई वडील नाही त्यांना सुद्धा या संस्थेमध्ये मोफत शिक्षण दिलं जातं. ज्यांचं त्यागमय आहे ना, ज्याने त्याने ज्याचं त्याचं चरित्र पाहून खऱ्या अर्थाने आपण आचारसंहिता जपली पाहिजे. एकाने चूक केली ना अख्ख्या संप्रदायाला बोलणे खावं लागत. म्हणून असे ना चौकात बांबून फटकावले पाहिजे. काय मत आहे तुमचं? काय मत आहे तुमचं? आपला नंगाट कार्यक्रम आहे. विठाला.
बाकीचं मंडळी जाऊ द्या, निदान कीर्तनकार, गायक मंडळी, मृदंगाचार्य मंडळी यांचं आचरण कसं पाहिजे? पखवाद्य वाजवायला गेला आणि गावातलीच बाई घेऊन गेला, काय करायचं त्याचं? बाबांनी भागवत कथा केली, कथातूनच रुक्मिणी घेऊन गेला. अजिबात नाही. आचरणाला परमार्थात किंमत आहे. आणि तुमचं जर आचरण भ्रष्ट असेल, मी लोकांना आज सांगतो, त्यांच्या पाया पडायचं नाही, नाही नाही, लांबूनच नमस्कार.
कथा करोनिया द्रव्य देती घेती, कथा करोनिया द्रव्य देती घेती, तया अधोगती गर्भवास, तया अधोगती नरकवास. कथा करोनिया द्रव्य देती घेती, कथा करोनिया द्रव्य देती घेती, तया अधोगती नरकवास, तया अधोगती नरकवास.
तुझं आहे तुझं पशी परी तू.